आई फुल फिलिंग हॅपी कभी भी कभी भी. Wow, awesome. Good morning Goa, good morning. बरोबर सहा वाजलेत आणि मी आता बरोबर वेर्नामधनं बाहेर पडलोय. फुल चेकिंग आहे, फुल चेकिंग आहे. हे सगळ्या गाड्या चेक करतायत, कारण रिचार्ज करून सुद्धा दहा मिनिटं थांबावं लागतं. मी बोललो जरा ठीक आहे, आता रिचार्ज केला पाचशे रुपयाचा, मस्त फ्रेश बी झालो होता. पाण्यामध्ये बोट बघितलेली, पण रस्त्यावरती चालणारी बोट गाडीत ना ही पहिल्यांदा बघितली. मित्रांनो खूप म्हणजे खूप मजा आली. आपण दोन एपिसोड केलेत, mumbai to Goa. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचा मनापासून स्वागत करतो. एपिसोड दोनवरती तुमचा सर्वांचा स्वागत आहे परत एकदा. आपण काल रात्री इथे आलेलो आणि आज तारीख आहे बरोबर तीन जून. आणि आपण एपिसोड वनमध्ये तुम्हाला सांगतो, मुंबईत आपण निघालेलो शिवडीवरनं, गोव्यामध्ये आलो आपण दोन तारखेला. पूर्ण टोटली खर्च झालेला आहे आत्तापर्यंतचा, म्हणजे एपिसोड वनमध्ये पण डिझेल टाकलेला चार हजार सातशे रुपयाचा आणि टोल आपण भरलेला बरोबर साडेतीनशे रुपयाचा. अजूनपर्यंत सगळं गेलेलं आहे. आणि कालची जर्नी खूप छान झाली एपिसोड वनमधली. आपण प्रवास केलेला, मुंबईतनं निघालो, खेड, चिपळूण, संगमेश्वर, त्यानंतर रत्नागिरीत गेलो, नंतर राजापुरात गेलो, नंतर राजापुरात नंतर परत आपण गेलो देवाच्या गोठण्यात, नंतरला मग परत आपण बाहेर पडलो नाट्यात ना. असा आपला प्रवास होता. चला मित्रांनो, या सुद्धा एपिसोड दोनवरती आपल्याला भारी मजा येणार आहे, कारण आपला हा प्रवास असणार आहे एकदम वेगळा. या लाईनवरनं आपण कधी गेलो नव्हतो, फर्स्ट टाइम आपण जाणार आहे, कारण कारवारमधनं मी फर्स्ट टाइम जर्नी करणार आहे डायरेक्टली उडपीपर्यंत. किती टोल वगैरे काय माहीत नाही अंदाजे. आणि डिझेलसुद्धा काय, आता आपल्याला पहिला जाऊन पुढे कर्नाटक बॉर्डर लागेल कारवारच्या नंतर, तिकडे जाऊन पहिलं डिझेल भरूया, फुल करूया, त्याचीच वाट बघतोय, कारण जरा गाडी तिथपर्यंत गेली पाहिजे. तर चला एन्जॉय करूया पार्ट टूमध्ये आणि लवकरात लवकर पोहोचूया उडपीला, गाडी खाली करूया. जिथे आपला सामान घेऊन जायचं आहे, हा जो मटेरियल आहे तो एका शिपचं मटेरियल आहे. ते आपल्याला बरोबर बोललेत की एक ते दोन वाजेपर्यंत तिकडे तिकडे पोहोच. तर ठीक आहे, पोहोचतो दादा. चला मग आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा. गणपती बाप्पा मोरया, स्वामी समर्थ महाराज की जय. Good morning Goa, good morning. बरोबर सहा वाजलेत आणि मी आता बरोबर वेर्नामधनं बाहेर पडलोय. हा सरळ रस्ता जाईल डायरेक्टली उडपीला. पहिला आपल्याला लागेल कारवार, तेव्हा कारवार, मुर्डेश्वर हे सगळं आपल्याला लागणार आहे. कणकोण अठ्ठेचाळीस, बँगलोर इथनं आहे सहाशे वीस. तर चला मग आपली मॉर्निंगला आपली जर्नी चालू झालेली आहे. आपला दिवस खूप छान जाणार आहे आणि आपल्याला खूप छान छान असं बघायला भेटणार आहे, कारण मी फर्स्ट टाइम इथनं चाललो आहे. पहिला जरा मस्त की पुढे जाऊन मस्त चहा पिया, कारण आपल्याला सकाळ सकाळ पहिली उठल्यावरती पहिली चहा लागते. फिश मार्केट सकाळ सकाळी बघा भरलेलं मस्त की फिश मार्केट. मडगावच्या अगोदरच आहे मी आणि आपल्याला मार्केटमधूनच आपल्याला जायचं आहे, मडगाव क्रॉस करायचं आहे. सकाळ सकाळ मजा येते गाडी चालवायला, एक नंबर. गाडीसुद्धा मस्त आहे की थंड असते आणि क्लायमेटसुद्धा एकदम शांत झालेलं आहे. आता इथनं पुन्हा आपल्याला राईट मारायचं आहे. कशी वाटली गोव्यातले रस्ते? एक नंबर ना? कारण मला सुद्धा लय आवडला. हा रस्ता जर डायरेक्ट जाईल ना तो कारवारच्या बॉर्डरला जाईल, म्हणजे कर्नाटकमध्ये, पण एक नंबर रस्ता आहे आणि क्लायमेट एक नंबर. आपण निघालो सकाळी बरोबर सहा वाजता, बरोबर वेर्ण्यात ना उडपी आहे तीनशे किलोमीटर. चला कुठेतरी असं चहा पिऊया. चला मस्त की चहा पिऊया टपरीवरती. बरोबर थांबलो आता इथे, बरोबर बसस्टॉप आहे के टी सी. हा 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 एक नंबर. असं वाटतं घरी चहा पितोय, पण एवढ्या चांगल्या क्लायमेटमध्ये हा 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 फुल आनंद, फुल आनंद. आणि इथं बरोबर बॉर्डर आता पंधरा किलोमीटर असेल बॉर्डर कारवार, म्हणजे इथे बरोबर गोवा संपेल. आणि गोव्यामध्ये सध्या तरी डिझेलचा प्राईस आहे बरोबर आता एटी नाईन किंवा नाईंटी आहे, म्हणजे मुंबईपेक्षा दोन रुपये कमी आहे गोव्यामध्ये. आता जरा बघूया कर्नाटकमध्ये किती प्राईस असेल. माझा तरी आता अंदाज आहे की सत्याऐंशी किंवा अठ्ठ्याऐंशी. मुंबईपेक्षा चार रुपयाचा तरी चार ते सहा रुपयाचा फरक असतो कर्नाटकमध्ये. बरोबर सव्वा तासांनी थांबलो. आता बॉर्डर पण जवळ झाले, टिपी काढायची आहे. ॲक्च्युली बघा माझा ड्रेस बघा, फुल्ली खाकी. शाळेमध्ये कधी असा एवढा चांगला ड्रेस नव्हता घातलेला, पण काय करणार, आपल्या कामामध्ये आपल्या एक तर टापटीप राहावं लागते, कारण नाहीतर मग इथे आपल्याला तुम्हाला माहितीच आहे, इथे आपल्याला फाईन मारतात. आज काय खाऊ शकत नाही, आज आहे मंडे, सोमवार माझा उपवास आहे.
जेव्हा जेव्हा बाहेर निघतो तेव्हा शंभर टक्के माझा उपवास असतोच असतो. <laughs> तर चला, हे बघा माझी नवलाई चहावर पिऊन मस्त निघूया लगेच. चला चला, फायनली आपण गोवा आता सोडतोय आणि आपण आता कर्नाटकमध्ये आपण एंटर करतोय. हे बघा, हे बॉर्डर आहे गोवा आणि कर्नाटकची. इथे पूर्ण गाडी चेक होईल आपली. चला, हे बघा, चेकिंग होते पूर्ण गाडीची. गोवा पोलीस फुल चेकिंग आहे, फुल चेकिंग आहे. आणि सगळ्या गाड्या चेक करतायत. कोण म्हणजे दारू घेऊन चाललाय काय, कोण दारू पिऊन चाललाय, हे सगळे चेक करतायत. आणि टीपी सुद्धा चेक करणार इथे. ह्या ह्या गाडीची नाही पण आपल्या गाडीची सुद्धा आपली टीपी चेक करतील. आप आपली टीपी आपण काढून घेऊया. आपल्या गाडीमध्ये फक्त मालच आहे, बाकी काय नाही. तुम्हाला माहिती आहे आपण सगळं लिगली करतो, त्याच्यामुळे टेन्शन येत नाही आपल्याला काय काम, कोणतंही काम करताना करायला. चला, फायनली आपली एंट्री तर झाली आहे आता कर्नाटकमध्ये. हे बघा, ही आहे कर्नाटकची बॉर्डर. Welcome to Karnataka. क्या बोलते पब्लिक. मित्रांनो, ज्याला ज्याला कर्नाटक आवडेल त्याने त्याने कमेंट करा भावानो की कसा वाटला आपला कर्नाटक. आणि आपण कर्नाटकची बॉर्डर पासून ते उडपीपर्यंत जिथे आपण गाडी खाली करणार आहे ह्या रस्त्याने प्रॉपर आपण समुद्राच्या कडेने जाणार आहे. आपण राईट साईडला आपल्या समुद्र असणार आहे पुढे गेल्यानंतर. कारवार, मित्रांनो मलाही माहीत नव्हता की कारवार हा कर्नाटकमध्ये येत होते. मी आता पहिल्यांदा तर बघितला, मला असं वाटत होतं की कारवार हा गोव्यामध्ये येतो, पण नाही, कारवार हा फक्त कर्नाटकमध्ये येतो. केम छो मजा मा. चला, आणि आपला टायमिंग दाखवतोय पोहोचायचा बरोबर उडपीला सव्वा एकचा, त्याच्यामुळे आपण आरामात जाऊया. हा क्लायमेट एक नंबर आहे, या क्लायमेटच्या हिशोबात आपण गाडी चालवूया. चला. हो हो हो, मुंबईमधनं निघाल्यापासून हा पहिला टोल लागला आपल्याला, ते सुद्धा आपल्या डायरेक्टली कर्नाटकमध्ये. National Highway Authority of India. Actually या लँग्वेजमध्ये मला वाचता येत नाही. हदगिरी टोल, हदगिरी टोल आहे हा, या टोलचं नाव. आणि आपल्याला पहिला टोल लागला आहे, म्हणजे आता बरोबर दीडशे किलोमीटर राहिलं आहे आपलं लोकेशन. सातशे किलोमीटर गाडी आपली रनिंग झाली आहे.
बघा टोल किती आहे, एकशे पंधरा रुपये टोल आहे. होत नाही, होत नाही, होत नाही, नाही हो रे. अरे बापरे, नाही होत आहे, नाही होत आहे. जरा टोलवरती थांबलोय जरा, कारण थोडासा प्रॉब्लेम झाला. कारण ॲक्च्युली रिचार्ज केलं पण रिचार्ज फेल झाला. ते बोलले की जरा तू रिचार्ज कर, कारण रिचार्ज करून सुद्धा दहा मिनटं थांबावं लागतं. मी बोललो जरा ठीक आहे. आता रिचार्ज केला पाचशे रुपयाचा, मस्त फ्रेश बी झालो होता. एक नंबर जरा फ्रेश वाटला जरा. ॲक्च्युली हा उपासाचा नाही, पण हा उपासाचा आहे. चहा घेतली उपासाचा, कारण सोमवार आहे ना, पाळा लागते. हा हा, लय बरं, लय बरं. कारण म्हणजे पनवेलमधनं बाहेर पडल्यापासून मला हा पहिला टोल लागला आहे. गो आपल्या महाराष्ट्रामध्ये तर टोल नाही, म्हणजे गोवा लाईनला स्पेशली, आणि गोव्याच्या आतमध्ये पण टोल नाही. तपकिरी हा पहिला टोल लागला. चला चहावर पी एम मस्त की जरा फ्रेश झालो, बरा वाटला जरा. आता इथून डायरेक्ट नॉनस्टॉप जाऊ डायरेक्टली. आता अर्धा जरा एक्स्ट्रा पकडून झालं, दीड तास दीड वाजता आपण पोचू तिकडे लोकेशनला. चला फ्रेश झालो, चला निघूया. चला परत एकदा ट्राय करूया. दादा हो रे दादा हो, प्लीज. परत एकदा आलो आणि परत हा होता. कधी होणार, कधी होणार भाऊ, असा चालत राहिला तर कसा होणार. ऐसा लगाव. Welcome, thank you so much. चला फायनली झाला बाबा एकदाचा टोल. हा हा, काय क्लायमेट आहे भाऊ. हे बघा आपल्या डिझेलची लाईट लागली आहे. पनवेलला टाकलेला आपण. चला पेट्रोल पण भेटेल ते आपण भरून घेऊया, डिझेल फुल करूया. हो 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 भाऊ ना, खरं सांगतो, रस्त्यामधनं जाताना काय दिसेल काय नाही याची कल्पनाच लावू शकत नाही. हे बघा, मी पाण्यामध्ये बोट बघितलेली, पण रस्त्यावरती चालणारी बोट गाडीत ना ही पहिल्यांदा बघितली. <laughs> एक नंबर. भरपूर मोठे, मला असं वाटतं कमीत कमी पंचवीस फुटाची बोट आहे ही. काय म्हणता हो? भारी ना? साऊथ लाईनला चालू शकते, कारण आपल्या इथे जरी अशी बोट घेऊन गेले गाडीत ना तर शंभर टक्के फाईन हा मजबूत पडणारच पडणार. चला बा, फायनली भेटला बा आपला पेट्रोल पंप. कारण चाळीस किलोमीटर पेट्रोल पंप शोधत होतो, दोन पेट्रोल पंप गेले पण भरपूर स्पीडला होतो, त्याच्यामुळे मी थांबलो नाही. चला ते भरून घ्या पेट्रोल.
मित्रांनो बघा, याची price eighty six point eighty one म्हणजे सत्याऐंशी रुपये प- पकडून चला. आणि मुंबईमध्ये बरोबर महाराष्ट्रामध्ये आपल्या नाईंटी टू म्हणजे अं, कमीत कमीत सहा रुपयाचा डिफरन्स, सहा ते सात रुपयाचा. आणि आता मी आहे बरोबर कुमटामध्ये. आपल्या पहिल्या एपिसोडमध्ये आपण डिझेल टाकलेला पळसपेमध्ये चार हजार सा सातशे रुपयाचा. त्याच्यामध्ये आता गाडी पळसपेमधनं इथे आली कुमटामध्ये आणि कुमटा किलोमीटर बरोबर साडेसातशे किलोमीटर बरोबर कुमट्यामध्ये गाडी आली मुंबईतनं. ग्रेट, एक नंबर ॲव्हरेज दिलेला गाडीने एका फुल टाकीमध्ये. अजून आता इथनं आपला बरोबर लोकेशन आहे अं, एकशे दहा किलोमीटर, म्हणजे फक्त शंभर किलोमीटर बाकी होता. पण गाडी रिझर्व लागलेली, टाकून घेऊया आता डिझेल फुल करूया, बघूया किती लोक. आपला आवडता पंप आहे इंडियन ऑइलचा. बरोबर चार हजार आठशे साठ रुपयाचा बसला आहे आणि छप्पन्न लिटर. चला निघूया. आणि इथनं बरोबर होन्नावर आहे अं, वीस किलोमीटर. हा सगळा कुमटाचा सिटी एरिया आहे, हा डायरेक्ट जाईल. चला मग फायनली आपण होन्नावरला जस्ट पोचलो आहे. पाऊस बघा, फक्त साऊथमध्ये पाऊस. काय झाला माहीत नाही या पावसाला. आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊसच नाही पडत आहे अजिबात. गोव्यामध्ये पाऊस भेटला, कर्नाटकमध्ये पाऊस आहे. कधी पडणार माझ्या महाराष्ट्रात पाऊस? माझ्या शेतकऱ्यांना कधी सुखी ठेवणार काय माहीत नाही भाऊ. देवाला विनंती करतो, माझ्या महाराष्ट्रात पहिला पाऊस पडून दे. चला होन्नावर क्रॉस करूया, जाय पुढे. फक्त इथनं पंच्याऐंशी किलोमीटर आहे आपला उडपी, तिथे आपल्याला लोकेशन खाली करायची इकडे. भटकल, कर्नाटक भटकलमध्ये पोचलो आहे आणि ही सिटी आहे कर्नाटक भटकलची. हा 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 कधी पोचणार? हा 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 N H sixty six national highway number सहासष्ट. मित्रांनो, तुम्हाला जर या नॅशनल हायवे सहासष्ट सहासष्टचा जर तुम्हाला चांगला स्वाद घ्यायचा असेल, म्हणजे मजा करायची असेल, तुम्हाला दाखवतोय बघा. रस्ता बाजूला, हा समुद्र बाजूला, कसं वाटेल? एक नंबर ना आई, फुल फिलिंग हॅपी कभी भी कभी भी. एक नंबर हा. असं बाजूला समुद्र, असं बाजूला नॅशनल हायवे सहासष्ट. कसं वाटतं तुम्हाला? कमेंट करून सांगा भावांनो. मला तर जाम आवडलं, तुम्हाला कसं आहे, आवडलं ते नक्की करून सांगा. बघा आपला रस्ता. चला पटापट आता मस्त पोहोचूया. बरं.
पर एकावन्न किलोमीटर राहिलं आहे आपल्या लोकेशन. आपल्या सुद्धा समुद्राच्या किनाऱ्यालाच आपल्याला गाडी खाली करायची आहे उडपीमध्ये. चला मग, कर्नाटक परमवारा बरोबर सिटीमध्ये पोहोचलोय आणि आता आपला परफेक्ट लोकेशन आहे सतरा किलोमीटर, जिथे आपल्याला गाडी खाली करायची आहे. आपण आता बरोबर उडपीमध्ये आपण आता एंटर करू. एक नंबर, एक नंबर वातावरण आणि काय भारी रस्ते केले आहेत. रस्त्यावरती एक कचरा नाही बघा, नीट अँड क्लीन. चला डायरेक्ट आपण जाऊया आता लोकेशनला. तर मित्रांनो, तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत करतो आपल्या या उडपी शहरामध्ये. कसं वाटलं तुम्हाला उडपी शहर? तुम्ही जर ब्लॉग बघत असाल तर खाली तुमच्या कमेंट बॉक्स आहेच, तेथे तुम्ही आपल्या उडपी शहराबद्दल तुम्ही कमेंट करू शकता, कारण मला तर खूपच भारी वाटलं आहे. तर इथूनच फक्त अवघ्या फक्त पाच मिनिटावरती आपलं लोकेशन आहे जिथे आपल्याला गाडी खाली करायची आहे. बघा, हा जो लेफ्ट चालला आहे तो सिटीमध्ये आणि सरळ जाईल तो सुद्धा सिटीमध्ये जाईल, आणि हा राईट चालला आहे तो म्हणजे आपल्याला जिथे आपल्याला गाडी खाली करायची आहे तो बीचवरती जाईल. चला इथे आपण राईट मारूया. हा बघा, राईट मारला, हा जाईल सरळ आपल्या लोकेशनला. वा वा वा, एक नंबर, एक नंबर. भावानो, कंटिन्यू दोन दिवस गाडी चालवून आपण आज परफेक्ट पोचलोय. ॲक्च्युली त्यांना टाइम दिलेला बरोबर सकाळी बाराचा, आता वाजल्यात दोन. ठीक आहे, दोन तास लेट झालो एनिवेज, पण ते बोलले दादा तू आलास ही आमच्यासाठी खरंच खूप मोठी गोष्ट आहे. चला डायरेक्ट जाऊया आपण लोकेशनलाच भेटूया. हो, तर मला असं वाटते थांबा एंट्री करूया. एंट्री एंट्री वेट वेट, आगे जाके रुकता हूँ, आगे रुकता हूँ.
इधर ही रुको, इधर रुक के दो।
कितना है?
बीस रुपया।
बीस रुपया. ठीक आहे, दादा ह्यांना एंट्री देऊया आणि जाऊया. आपली बघा ती समोर ती कंपनी आहे, तिथे आपल्याला खाली करायची आहे. चला. आणि ये इसका मार्केट का नाम क्या है?
मार्केट ये मलपे।
मालपे, मालपे मार्केट. ओके ओके, ठीक आहे, चालेल. चला तर फायनली आपला लोकेशन परफेक्ट आलेलाच आहे. इथे आपल्याला खाली करायची आहे गाडी. या मशीननी तो हा जो मटेरियल तो काढतो बाहेर. हो हो हो, एक नंबर. अच्छा गावात अजून एक अशी मोठी मोठी मशीन आहे. हा दुसरा काढतो पिलर, हा एक आणि हा एक आला ह्याच्यात ना बाहेर, आणि तो ऑपरेट तिथं करतोय.
हे बघा, हा बिचारा खाली करतोय. ते दोन मोठे उतरवले. हे टोटल सतरा पीस होते आणि या बारक्या बारक्यांचं वजन होता अं, एकाचा दहा दहा किलोप्रमाणे, म्हणजे बारा बारा किलो असतील. असे टोटल दोनशे ते सव्वा दोनशे किलो होता माल. ते साठ साठ किलोचे आहेत. आणि हे हे बघा, हा भाई आपला खाली. भाई, तेरा नाम क्या?
दीपक ठाकुर.
दीपक ठाकुर. किधर का रहने वाला है? हाँ, यूपी का.
यूपी.
बढिया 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 बढिया. चला भाऊ, हे बघा, फायनली आपली आता गाडी पूर्णपणे खाली होणार आहे. पाच सहा पीस राहिलेत. Thank you Deepak भाई, thank you. तर फायनली आपली गाडी खाली झाली. आपण एक तारखेला निघालेलो, ते पण लेट नाईट शिवडीवरना तीन वाजता. आणि आज तारीख आज तारीख आहे बरोबर तीन तारीख आणि आपण दुपारीच इथे पोचलेलो सव्वा दोन वाजता आणि आता वाजले बरोबर चार. गाडी खाली करायला थोडासा वेळ लावला, कारण अं, ते मला बोलत होते की तू अं, वरती जाऊन जरा मला हेल्प कर. मी बोललो, शाह, आपला काम नाहीच आहे ते. एवढ्या मुंबईतनं जर इथे आपण घेऊन आलो गाडी आणि प्लस त्यांचं काम करायचं ते योग्य नाही. त्याच्यामुळे त्यांना बोललो, बाबा तू गाडी आरामात खाली कर, पण मी काय तुझ्या का सामानाला हात लावणार नाही. मित्रांनो, खूप म्हणजे खूप मजा आली. आपण दोन एपिसोड केलेत. अं, mumbai to Goa first episode आहे, तो खूप तो सुद्धा खूप छान झाला आहे. आणि त्यानंतर गोवा टू परत उडपी नवीन रूट होता आपला, कारण आपला टोल गेला बरोबर साडेसहाशे रुपये टोल गेला आहे. मुंबईतनं उडपीमध्ये येण्यासाठी फक्त मला साडेसहाशे रुपये लागले. अजब की कहाणी. <laughs> कारण आपण जर कोल्हापूर मार्ग गेलो असतो, कमीत कमी आपला हजार बाराशे रुपयाचा टोल गेला असता. कारण फक्त मुंबईतनं उडपी आहे आठशे पंचावन्न किलोमीटर, दहा किलोमीटर आपले वाढलेत एक्स्ट्रा. आणि डिझेल लागला आपल्याला मुंबईमध्ये टाकलेला आपण पनवेलमध्ये पळसप्यात चार हजार सातशे तीस रुपयाचा. त्यानंतर ती गाडी आपली चार हजार सातशे तीस रुपयाचा टाकल्यानंतर गाडी आपली आली बरोबर कर्नाटकमध्ये. तिथे सुद्धा आपण टाकला पण चार हजार आठशे रुपयाचा. तर आपला टोटल दहा हजाराचा डिझेल टाकलेला आपण. त्या दहा हजार म्हणजे इथे आहे, इथे येऊन टाकण्याचा अर्थ म्हणजे काय की आपली गाडी इथे पोचून परत कोकणामध्ये म्हणजे साधारण चिपळूणपर्यंत आपली गाडी आरामात जाईल. अजून सुद्धा आपल्या गाडीमध्ये फुल टाकी आहे, फक्त शंभर किलोमीटर होता म्हणून आपण डिझेल टाकला. आणि टोल गेलाय तुम्हाला माहिती आहे, साडेसहाशे रुपयाचा टोल गेलाय. टोटल फक्त आपला खर्च आलाय डिझेल आणि टोलचा साडे दहा हजार रुपये. आणि आपल्या टिपी लागल्यात, गोव्याची टिपी टिपी आपण काढलेली आठशे तीस रुपयाची आणि कर्नाटकची टिपी काढली आपण पाचशे सत्तर रुपयाची. मुंबई ते उडपीचा टोटली खर्च झालेला आहे, डिझेल, टोल, टीपीचा टोटली आपला गेला आहे तेरा हजार रुपये खर्च केलेला आहे टोटली. आणि आपल्याला बुकिंग भेटलेली, आपण दोन लोड केलेले, त्याच्यामुळे आपण टोटल आपली टोटल अमाऊंट होती पस्तीस हजार रुपये. पस्तीस मधनं तेरा गेले, विचार करा राहिले किती. मी ॲक्च्युली अमाऊंट सांगत नाही कधी, कारण माझ्या स्वतःच्या पर्सनलसुद्धा पार्टी आहेत, ते खूप मोठी अमाऊंट येतात. तर त्याच्यामुळे तुम्हाला जर मी ट्रान्सपोर्टरची अमाऊंट सांगितली तर मग ते सुद्धा आपले फॅमिली मेंबर असले तर, तर त्याच्यामुळे मी ही अमाऊंट सांगत नाही. आपण याच्यामध्ये दोन एपिसोड केलेत, खूप भारी झाले ब्लॉग आणि खूप मला मजा आली, कारण आपण गोव्यामध्ये आलो, आपण रेस्ट केला, त्याच्यामुळे गाडी आपण आता बरं दुपारी आलो, नाहीतर खूप म्हणजे खूप त्रास झाला असता. आणि पावसामध्ये गाडी चालवायचं म्हणजे आरामात, काही घाई करायची नाही, भले चार फूट लेट होऊन दे, कंपनीचा बॉस ओरडला तरी चालेल, पण आपण मात्र सावकाश चालवायची गाडी, कारण पावसाचा सीझन आहे. तुम्ही सुद्धा हळू हळू चालवा गाडी, कारण मी सुद्धा हळू चालवतो. मित्रांनो, असे आपले दोन एपिसोड होते. कसे वाटले तुम्हाला हे माझे दोन एपिसोड हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा, आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा. तर चला लवकर भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि परत एकदा जय शिवराय.